सध्या मुंबईमध्ये कबूतरखाना आणि कबूतर हा विषय खूप चालू आहे. विविध चर्चा होत आहे, राजकारण पेटतंय, पण आपल्याला ह्या सगळ्या विषयापासून दूर जाऊन कबुतरापासून नेमकं काय आजार होऊ शकतात याविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Doctor Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कबुतराच्या विष्ठा आणि कबुतराचे जे काही पंख आहे त्यापासून नेमका कोणते आजार होऊ शकतात याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर एक सर्वे झाला होता, एक इंटरनॅशनल जे काही जर्नल आहे त्या जर्नलमध्ये हा सर्वे आलेला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की कबुतराच्या विष्ठा किंवा पंखापासून साठ वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत असतात. तर ते आजार त्यामधील प्रामुख्याने चार ते पाच जे आजार आहेत ते खूप प्रामुख्याने आढळत असतात. तर ते काय आहे ते मी आता सांगतो. त्यातील पहिला आहे बर्ड फॅन्सर न्यूमोनिया म्हणजेच हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस. दुसरा आहे हिस्टोप्लाझ्मोसिस, क्रिप्टोकोकोसिस, तिसरा आहे सिटाकोकोसिस आणि साल्मोनेला टायफी म्हणजेच टायफॉइडचा जो विषाणू आहे तो सुद्धा ह्या कबुतराच्या विष्ठेमधनं पसरू शकतो. अनेक प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन असतील, फ्लू असतील, हे पसरू शकतात कबुतराचा विष्ठा किंवा त्याच्या पंखापासून. नेमका हा पसरतो कसा? तर कबुतराची जी काही विष्ठा आहे ती साठत राहते आपल्या परिसरामध्ये आणि ते काही दिवसांनी त्यामध्ये काही बॅक्टेरिया, व्हायरसेस, फंगस ग्रोथ होतात आणि हे हवेमार्फत पोलन ग्रेन्सच्या मार्फत हवेत पसरतात आणि ते आपण श्वसनाच्या द्वारे मध्ये घेतलं तर त्यामधनं हे कबुतरापासूनचे जे काही आजार आहेत ते पसरत असतात. तर याची लक्षणं आता आपण जाणून घेऊया. तर लक्षणं अगदी जनरल फ्लू मध्ये जे काही लक्षणं असतात, न्यूमोनियामध्ये जे काही लक्षणं असतात, तर तेच लक्षणं यामध्ये दिसत असतात. सर्दी, ताप, अंगदुखी, आपल्याला ब्रेथलेसनेस म्हणजे श्वास घ्यायला त्रास होणे, चालताना दम लागणे, धाप लागणे, प्रचंड अंगदुखी असेल, प्रचंड वीकनेस असेल, तर ही जे काही कॉमन फ्लूची जी लक्षणं आहेत तीच लक्षणं यामध्ये सापडत असतात. त्यानंतर आपण कोणती काळजी घेतली पाहिजे कबुतरापासून होणारे जे काही इन्फेक्शन आहे ते रोखण्यासाठी आपण नेमकं काय काळजी घेतली पाहिजे? तर कबूतर ज्या ठिकाणी त्यांचं घरटं आहे ते घरटं आपण काढून टाकलं पाहिजे. आपल्या समोर जी काही गॅलरी आहे त्या गॅलरीच्या तिथं आपल्याला पूर्णपणे कव्हरिंग बसवायची आहे, जाळी बसवायची आहे, जेणेकरून कबूतर आपल्या त्या परिसरामध्ये येणार नाही, घरटं पळवणार नाही. कबुतरांना दाणे देणं बंद करायचं.
आणि कबुतराची विष्ठा साफ करत असताना व्यवस्थित हातामध्ये ग्लोव्ज घालायचे, तोंडाला मास्क लावायचा, जेणेकरून त्यांच्या ज्या विष्ठेमधनं जे काही बॅक्टेरिया, फंगस असेल ते आपल्या शरीरामध्ये जाणार नाही. आणि व्यवस्थित हाताची स्वच्छता आपल्याला ठेवायची आहे आणि मास्कचा वापर देखील करत राहायचा आहे. क्राऊडेड प्लेसेसमध्ये जर आपण गेलो तर आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तर ही होती ह्या कबुतरापासून होणाऱ्या काही आजारांची माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास त्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.